खुलताबाद जगप्रसिद्ध वेरूळ लेणी परिसरातील अतिक्रमण जी ट्वेंटी परिषदेदरम्यान तत्कालीन जिल्हाधिकारी आस्तिक कुमार पांडे यांनी अतिक्रमण हटवले होते, परंतु पुन्हा लेणी परिसरात अतिक्रमण झाले असून या रोडवर लागलेल्या दुकानामुळे पर्यटकांना मोठा वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो. या अतिक्रमणामुळे छोटे मोठे अपघात घडत असतात. या दुकानाच्या जागेचे मालक कोण आहेत याबाबत स्पष्टता नसली तरी मात्र जागा भाडेपट्टीवरून मोठी आर्थिक उलाढाल या ठिकाणी अनेक वर्षापासून सुरू आहे. या परिसरामुळे विदेशी पर्यटकांना रहदारीचा त्रास होत असून अतिक्रमणाचे ओंगळ दर्शन घडत आहे. या ठिकाणी घाणीचं साम्राज्य दिसून येत आहे. त्या अनुषंगाने आज शिवकुमार उपअधीक्षक अभियंता डॉक्टर प्रशांत सोनवणे, सहाय्यक अधीक्षक पुरातत्व विभाग डी एस सहाय्यक अधीक्षक पुरातत्व राजेश वाकलेकर, अभियंता उपमंडळ प्रभारी वेरूळ यांच्या पुढाकाराने मंगळवारी वेरूळ लेणी समोर विशेष स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या स्वच्छता मोहिमेत ग्रामपंचायत वेरूळ कार्यकारी मंडळ, पोलीस अधिकारी, भारतीय पर्यटन विभाग यांनी सहभाग घेतला. डास, मच्छर यांचा प्रादुर्भाव वाढलाय. घाणीची दुर्गंधी याचा त्रास पर्यटकांना होऊ नये म्हणून ही स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर प्रशांत सोनवणे, सहाय्यक अधीक्षक पुरातत्वविद, भारतीय पुरातत्व सर्वेक्षण, औरंगाबाद मंडल, तसेच आमचे अ, अ, उप अधीक्षक अभियंता शिवकुमार सांबा हे माझ्यासोबत आहेत. आणि आज इथे चो दिनांक चोवीस सप्टेंबरला आम्ही एक स्वच्छता अभियानचा कार्यक्रम राबविलेला आहे. या स्वच्छता अभियानच्या अंतर्गत भारतीय पुरातत्व सर्वेक्षण, भारत पर्यटन औरंगाबाद, ग्रामपंचायत खुलताबाद तसेच इथले सगळे जे दुकानदार आहेत यांच्यासोबत आम्ही हा स्वच्छतेचा कार्यक्रम राबवत आहोत. या स्वच्छतेमध्ये प्रत्येकाने सहभागी व्हावे ही आम्ही काल त्यांना एक विनंती केली होती. त्या अनुषंगाने सगळे दुकानदार आणि सगळे लोक इथे आले आणि ही स्वच्छता राबवण्यात आमचं त्यांनी सहकार्य केलं. अशी स्वच्छता ही निरंतरताने चालू राहील. जी ट्वेंटीच्या नंतर ही मोठी आम्ही मोहीम राबवलेली आहे. या मोहिमेमध्ये आणखीनही पुढे अशा प्रकारचे कार्यक्रम घेतले जातील. दुकानदारांनी सहकार्य करावे आणि इथली जी स्वच्छता अशीच ठेवावी आणि हे जागतिक पर्यटन स्थळ असल्यामुळे याची नेहमी आपण काळजी घ्यावी ही माझी सगळ्यांना विनंती आहे. धन्यवाद.
मेरा नाम अकबर शाह है. आज ये जो सब हुई है घान, ये सब ये जो गाड़ी लगती थी, ये गाड़ी की वजह से लगा है सब कचरा घान, ये सब नहीं होना. आज ये बहुत घान पड़ी हुई थी यहाँ पर, ये सब साफ किया गया है. आप ये देख सकते हैं, सब सब आए हुए लोग, ये सब बड़े बड़े कार्यकर्ता है, सब आए हुए. ये किस वजह से आए हुए कि यहाँ पे टूरिस्ट पॉइंट बहुत बड़ा है, क्योंकि यहाँ पर घान नहीं होना, क्योंकि यहाँ पे घान होने के वजह से टूरिस्ट भी बहुत समस्या में उलझ जाती है और बहुत टूरिस्ट की बहुत सारी कंप्लेंट आई है, लेकिन किसी ने ध्यान भी नहीं लिया. अभी और हर गाड़ी के आगे एक डस्टबिन होना ज़रूरी है. अगर डस्टबिन गाड़ी के आगे।
Amol Kale, star Maharashtra news, Chhatrapati Sambhajinagar.